नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा ओव्हर ब्रिजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हीसी द्वारा उद्घाटन. कल्याण टिटवाळा रोडला जोडणारा महत्वाचा ओव्हरब्रिजचं पूर्ण काम झालं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई येथील व्हीसी द्वारे उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते टिटवाळा येथे ब्रिज जवळ फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. टिटवाळा येथील ब्रिजच्या उद्घाटनासमयी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, माजी नगरसेवक सुरेश भोईर, भाजप जिल्हा अध्यक्ष कपिल पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, रेल्वे विभागाचे कुमार अनुराग, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश सचिव मनीषा केळकर, टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, मोहने मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, महिला मंडळ अध्यक्षा सारिका पाटील, भाजप उद्योग आघाडीचे परेश गुजरे, अमोल केदार, संतोष चिंगोळे, वार्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोटे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. MMRD, Maharail आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये रेल्वे ब्रिज बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रेल्वे ब्रिज बनवल्यानं वाहतूक कोंडी कमी होते आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत नाही. त्याप्रमाणे कल्याण कसारामध्ये रेल्वेचं टिटवाळा रेल्वे स्थानक आहे. रेल्वे स्टेशन लगतच रेल्वे फाटक होतं. रेल्वे फाटकामुळे वाहतूक कोंडी होत होती. येथे उड्डाण पूल असणं गरजेचं होतं. या बाबींचा विचार करून MMRD, Maharail आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं कल्याण टिटवाळा मुख्य रस्त्याला जोडणारा रेल्वे ब्रिज मंजूर केला. 810 मीटर लांबी आणि 110 कोटी रुपये खर्च करण्यात आला. रेल्वे ब्रिज होणं आवश्यक होतं. यासाठी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांनीही वारंवार रेल्वे विभाग MMRD कडे पाठपुरावा केला होता. ब्रिज झाल्यानं मांडा टिटवाळाकरांची वाहतूक कोंडीनं सुटका झाली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.